जय जय रघुवीर समर्थ. नमस्कार मंडळी, मी Rohit Bapat. आत्ता नुकताच मी श्री समर्थ रामदास स्वामी यांच्या जीवनावर आधारित रघुवीर हा चित्रपट पाहून आलो. सगळ्यात आधी दिग्दर्शक निलेश कुंजीर यांचं मनापासून अभिनंदन. अत्यंत चांगला चित्रपट बघायला मिळाला. ज्यांना ज्यांना प्रभू श्रीराम आणि श्री समर्थ रामदास स्वामी यांच्याबद्दल श्रद्धा आहे, आदर आहे, त्यांनी सगळ्यांनी हा चित्रपट अगदी आवर्जून बघितला पाहिजे. अर्थातच समर्थांचं जीवन जे आहे ते दोन अडीच तासामध्ये सामावून घेणं हे खरं तर अशक्य आहे, पण एक चांगला प्रयत्न या चित्रपटामध्ये दिग्दर्शकांनी, कलाकारांनी केलेला आहे. मला आवडलेल्या गोष्टी तुम्हाला थोडक्यात सांगतो. एक तर सगळ्यात आवडलेली गोष्ट अशी की वय वर्ष पाच म्हणजे ज्याला मराठी समजतंय थोडंफार, ते अगदी जख्ख म्हाताऱ्यापर्यंत सगळ्यांना हा चित्रपट अगदी सहज समजेल अशा पद्धतीने बनवलेला आहे. हे मला अत्यंत आवडले या चित्रपटाचं. कुठल्याही एका वयोगटासाठी म्हणून हा चित्रपट नाही, सगळ्यांसाठी आहे. अबालवृद्ध ज्याला म्हणतात त्या सगळ्यांसाठी आहे. दुसरी गोष्ट, त्यांच्या आयुष्यातले जे विविध पैलू होते ते उलगडण्याचा खरंच खूप चांगला प्रयत्न केलेला आहे. तांत्रिक बाजू ज्या आहेत त्याच्याबद्दल मी नंतर बोलीनच, पण जिथे कथानकाचा संबंध आहे, जिथे वाक्यांचा वाक वाक्यांच्या प्रयोगांचा संबंध आहे, ज्यांना आपण संवाद म्हणतो, त्यांचा संबंध आहे, तो त्यांनी उत्तमरित्या हाताळलेला आहे. ही एक गोष्ट चांगली याच्यातली. दुसरी गोष्ट अशी महत्त्वाची चांगली की त्याच्यामध्ये रामदास स्वामींचा जो प्रवास आहे तो चांगल्या प्रकारे दाखवण्याचा प्रयत्न केला. आता मी मगाशी म्हणालो तसं की त्यांचं संपूर्ण जीवन दोन अडीच तासामध्ये सामावणं हे अशक्य गोष्ट आहे, पण तरीसुद्धा त्यांनी काही गोष्टी ज्या आहेत, काही घटना ज्या आहेत त्या घेतलेल्या आहेत, याबद्दल मला मनापासून समाधान आहे. त्याच्यापैकी एक गोष्ट ज्याच्याबद्दल आजकाल, पूर्वी हा प्रश्न नव्हता, पण आजकाल अनेक लोक विनाकारण त्याच्यावरती राळ उठवत असतात, ती म्हणजे शिवसमर्थ भेट. ही एक आणखीन या चित्रपटातली मला आवडलेली गोष्ट ती अशी की कोणत्याही प्रकारचं विनाकारण तथाकथित पुरोगामी किंवा ज्याला आपण सर्वधर्म समभाव वगैरे म्हणतो ना, त्याचा कुठलाही लवलेश या चित्रपटामध्ये विनाकारण आणलेला नाही. श्रीरामाचे भक्त आहोत तर आहोत या विचारांनी केलेला हा चित्रपट आहे. शिवसमर्थ भेटसुद्धा अत्यंत सुंदर दाखवली. त्याच्यामध्ये चित्रपट तुम्ही निश्चित पहा, त्याचा फोटो मी इथे टाकीनच, पण तो चित्रपट तुम्ही निश्चित पहा यासाठी की शिवसमर्थ भेट घडत असताना त्यांनी जी जागा निवडली आहे ना, ती फार सुंदर निवडली आहे. त्याबद्दल आधी निलेश कुंजीर दिग्दर्शक म्हणून यांचं खरंच मनापासून अभिनंदन.
इतकी सुंदर जागा निवडली त्यांनी, जिथे कुठे निवडली फार सुंदर निवडली आहे. आणि त्याच्यात सुद्धा त्यांनी कुठेही ज्याला आपण स्पेशल इफेक्ट्स म्हणतो, कॉम्प्युटर ग्राफिक्स म्हणतो, त्याचा कुठेही वापर केलेला नाही आहे. सूर्यप्रकाश, आकाश, जमीन, डोंगर, झाडं जी काही आहेत ती खरी आहेत. हे अत्यंत चांगली गोष्ट मला या चित्रपटात दिसली. विनाकारण कुठेही काही कॉम्प्युटर ग्राफिक्स वापरून ते ज्याला अनैसर्गिक म्हणतो ते काहीही करण्याचा इथे प्रयत्न केलेला नाही. समर्थांचं जीवन, त्यांचा समाजाकडे बघण्याचा जो दृष्टिकोन होता तो सुद्धा इथे उलगडून दाखवलेला आहे. जिथे जिथे खोटारडी माणसं होती, ज्यांना आपण भोंदूगिरी म्हणतो, त्यांना सुद्धा सोट्याने मारायचं काम रामदास स्वामींनी केलेलं आहे, ते सुद्धा दाखवलेलं आहे. याच्यामध्ये फार चांगल्या पद्धतीने एक एक गोष्टी उलगडत गेल्यात आणि कुठेही क्लिष्टता नाही, कुठेही अवघड असं काहीही नाही, सगळ्यांना समजेल असा चित्रपट केलाय. मला हे फार आवडलं. तुमचा वयोगट काहीही असो, तुम्हाला सगळ्यांना हा चित्रपट बघता येईल. तुम्हाला कळणारच नाही की हा चित्रपट संपला कधी. तुम्हाला वाटेल की आम्हाला अजून बघायचं आहे, आम्हाला अजून जाणून घ्यायचं आहे, अशी तुमची इच्छा होणार. आणि मला खात्री आहे की जो कोणी हा चित्रपट बघेल त्याच्यानंतर तो घरी जाऊन काही प्रमाणात का होईना समर्थांवरती संशोधन करेल. हे खूप गरजेचं आहे. हे बीज रोवणं खूप गरजेचं आहे. आजकाल झालं असं आहे की राजकारणाच्या त्या सगळ्या फेऱ्यामध्ये ना आपण आपले संत कोण, आपले आदर्श कोण हे सुद्धा विसरून गेलेलो आहोत. त्यामुळे कोणी ना कोणी हा चित्रपट बघितल्यानंतर निश्चित समर्थांबद्दल संशोधन करेल, थोडंफार का होईना वाचेल. आणि तुम्ही जसजसं समर्थांनी लिहिलेलं वाचायला घ्याल तसतसं तुम्हाला समजेल की आपल्याला जे वाईट विचारांची लोकं सांगतात तसं काहीही नाही. समर्थ रामदास स्वामी सिद्ध पुरुष होते. मी स्वतः मनाच्या श्लोकांचं निरूपण केलेलं आहे, मला माहिती आहे. थोडाफार होईना माझाही अभ्यास आहे. त्यामुळे मी सांगतो, हा चित्रपट नक्की बघा. तुमच्या घरी जर शाळेतली मुलं असतील त्यांना तर शंभर टक्के घेऊन जा. लहानपणापासूनच त्यांना श्रीराम भक्ती म्हणजे काय, समर्थ रामदास स्वामी म्हणजे कोण हे माहिती असलं पाहिजे. आणि जोपर्यंत हे त्यांना माहिती होणार नाही तोपर्यंत ना आपली संस्कृती, ना धर्म, ना काहीच. एक चांगली गोष्ट, आता गणपती आपल्याकडे येत आहेत, त्याच्यामध्ये त्यांनी एक प्रसंग घेतलाय आणि संवाद घेतलेत. ते संवादसुद्धा खूप छान घेतलेत. रामनवमीचा उत्सव जो आहे तो साजरा करायचा आहे. त्या उत्सवाची महती, त्याचं महत्त्व जे आहे ना, ते रामदास स्वामी कल्याण स्वामींना सांगतायत. तो संवाद तुम्ही जरूर ऐका, तुम्हाला पटेल. आणि तो ऐकल्यानंतर तुम्हाला समजेल की लोकमान्य टिळकांनी जेव्हा शिवजयंती आणि गणेशोत्सव साजरा सार्वजनिकरित्या करण्यासाठी सांगितलं तेव्हा त्यांचा जो उद्देश होता तो सुद्धा तितकाच योग्य होता हे तुम्हाला समजेल. त्या पद्धतीने आपण उत्सव साजरा करतो की नाही हा विचार करण्याची गरज आहे, तो विषय वेगळा. पण हे जे सिद्ध लोक असतात, हे जे ज्ञानी लोक असतात, ते समाजाचा विचार जास्त करतात हे तुमच्या लक्षात येईल. तांत्रिकदृष्ट्या बघायला गेले तर मराठी चित्रपटांबद्दल जी माझी तक्रार पूर्वी पण होती ती आत्ता पण आहे. ज्याला आपण आर्ट्स म्हणतो, आर्ट्स डिपार्टमेंट एक वेगळं असतं. त्याच्यामध्ये तुमची प्रॉपर्टीज म्हणा किंवा तुमच्या जागा, भिंती, वस्तू ज्या काही आहेत ते त्या काळानुरूप असायला हव्या वगैरे वगैरे. पण हा फक्त या चित्रपटाचा प्रश्न नाही आहे, हा मराठी चित्रपटांचाच प्रश्न आहे. पण मी त्याच्याकडे जात यासाठी नाही आहे कारण की हा चित्रपट मी तांत्रिकदृष्ट्या काही घेण्यासाठी म्हणून बघायला गेलेलो नव्हतो. मी हा चित्रपट हे बघायला गेलो होतो की बनवणाऱ्यांनी नक्की संदेश काय दिला आहे, समर्थांचा संदेश आमच्यापर्यंत पोहोचला आहे का, तो लोकांपर्यंत पोहोचणार आहे का. यामध्ये दिग्दर्शक, लेखक आणि कलाकार सगळेच माझ्या मते यशस्वी झालेले आहेत. पुन्हा एकदा सांगतो, ज्यांना कुणाला श्रीरामाबद्दल श्रद्धा आहे, ज्यांना कुणाला समर्थांबद्दल आस्था आहे, त्यांनी जरूर हा चित्रपट पहा. एवढंच सांगतो आणि थांबतो. जय श्रीराम.